नमस्कार, मी पूनम माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चना चाट मसाला. साधारण एक वाटी चना मी रात्रभर भिजवून घेतला होता. त्यानंतर तो कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. फक्त मीठ टाकलं होतं त्यामध्ये. आणि आता इथे एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा उकडलेला बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे बारीक शेव घेतलेली आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक रिकामी वाटी घेतलेली आहे आणि त्यात आपण काय टाकणार आहोत ते मी पुढे सांगणार आहे. आणि इथे घेतलेली आहे बारीक चिरलेली कैरी. कैरीचं प्रमाण थोडं कमीच ठेवलं आहे. तर चला तर वळूया रेसिपीकडे. आता सर्वात आधी या रिकाम्या बाउलमध्ये आपण काय ठेवणार आहोत ते मी सांगणार आहे. इथे सगळ्यात आधी मी घेतलेला आहे धना पावडर, त्यानंतर आपण घेऊया जिरा पावडर, त्यानंतर इथे मी घेतलेले आहे आमचूर पावडर. त्याऐवजी तुम्ही चाट मसाला सुद्धा वापरू शकता. आता आपण इथे टाकून घेऊया लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जेवढं तुम्ही तिखट खाणार तेवढं. त्यानंतर इथे थोडीशी हळद, त्यानंतर इथे घेतला आहे मी गरम मसाला आणि थोडंसं सेंधव मीठ. इथे मी साधं मीठ वापरणार नाहीये, सेंधव मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे अजूनच छान टेस्ट आपल्या चना चाटला येते. आणि त्यासोबतच आपल्याला एक लिंबूसुद्धा लागणार आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल टाकले. त्यानंतर आता मी यात मोहरी टाकलेली आहे आणि आपण सर्व मसाले घेतले होते त्यामध्ये मी टाकून दिले आणि लगेचच हलवले आहे, म्हणजे मसाले अजिबात जळू दिले नाही आणि लगेचच त्यामध्ये आपला चना टाकलेला आहे. छान असे व्यवस्थित परतून घेतलेले आहे. आता यामध्ये मी काहीच मिक्स करणार नाही, कारण आपण सगळेच मसाले आणि मीठ एका बाउलमध्ये घेऊन पूर्णपणे यामध्ये टाकलेले आहे. त्यामुळे आता यात अजून आपल्याला काहीही मिक्स करायचं नाही. एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे छान गॅसवर परतून घ्यायचे आहे. एकदम कोरडे होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅस थोडा मोठा केलेला आहे आणि व्यवस्थित असं दहा एक मिनिटं परतून घेतलं आहे. आता गॅस बंद करून एका बाउलमध्ये हे मी चना काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये कांदा लागेल तसा यात मिक्स करणार आहे. पूर्ण मी आत्ता टाकलेला नाही.
त्यानंतर आता आपण यामध्ये सर्व टोमॅटो टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे कैरी घेतलेली आहे, ती सुद्धा आपण सर्व यात मिक्स करणार आहोत. आता हे संपूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं आहे. आणि राहिलेला कांदा सुद्धा आपण यामध्ये ॲड करून पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण सगळ्यात शेवटी इथे बटाटा मिक्स करून घेणार आहोत. बटाटा सगळ्यात शेवटी टाकायचा आपल्याला, कारण मिक्स करताना याचा अजून जास्त भुगा होऊ नये म्हणून आपण हा सर्वात शेवटी टाकून ते पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण हा लिंबू कट करून घेणार आहोत आणि अर्ध्याच्या वरती हा लिंबू आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. जेवढा जास्त लिंबू टाकाल तेवढी छान आपल्याला अशी चटकदार याची चव येणार आहे. जवळजवळ तुम्ही यामध्ये पूर्ण लिंबू वापरला तरी सुद्धा चालणार आहे. पुन्हा व्यवस्थित असं छान मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि त्यानंतर आता आपण बारीक शेव घेतलेली आहे आणि ती भरपूर अशी आपण या चना चाटवर टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता भरपूर शेव मी इथे वापरलेली आहे. तर मस्त असा चटपटीत चना चाट मसाला आपला तयार झालेला आहे आणि त्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर चटपटीत चना चाट मसाला रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.